Yes bro, या ब्रो, या ये लाल वाली वो ब्लू वाली लो.
तर भावा
या ब्रो,
सस्ता
या ब्रो, या ब्रो, मैंने सब ज्यादा वो नहीं देखे ब्रो, या जो इन लोगों ने नहीं देखे ब्रो. या
खराब हो जाएगा मैं
या
या ब्रो.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है.
बहुत मोकल तर हो काय करतोय?
दाखव दाखव.
इथं काय काय लिहिलं सांगू तुम्हाला?
मैं भी तो आ रहा था, मुझे भी एक निवाला खिलाओ.
त्याला निवाला दे रे.
तू मुझे गलत मत बोल तू.
तुम्हाला काय मागवायचं कमेंट करून सांगा, आपल्याला लक्की मागवून देईल. जर काय कमी पडलं तर आमच्याकडनं तुम्हाला भेटेल. काय झालं? तुम्हाला वाटत असलं आम्ही कॅफेत आलोय, तर कॅफेत येण्याचं एकच कारण आहे,
प्यारी समझ गई.
कारण तुम्हाला सांगू शकत नाही. Hey bro, what's happened bro?
या ब्रो, मैंने तुमसे भी ज्यादा अच्छा देखे ब्रो. या ब्रो, जो इन लोगों ने नहीं देखे ब्रो.
थांबा, आपला चष्मा घालू द्या नाही का मी
इधर क्या चल रहा है?
आम्ही आलो इकडं, बघा कसं व्ह्यू आहे. नाही का नाव घेऊ नको कशाला आले परदेशी आपले
बात तो सही है.
या ब्रो,
भावानं तुम्हाला आबाळ बघायचं का? आबाळ आबाळाला बोट टेकले. भावानं कुठं कमेंट करून तुम्ही सांगू शकता.
मैं नहीं बताऊंगा.
जर तुम्हाला हिंट दिली तर तुम्ही सांगताल का? नाही सांगणार. खूपच आवाज येत आहे बाहेरून, नाही का? ते पण एक पूर्ण कॅमेरा कसं
तुला लगेच दिसत
एक्सप्लोर वाला.
या
ए भावांनो, काय सांगू तुम्हाला नाही का, आलो इकडे फिरायला आम्ही, तुम्ही बघू शकताय. तर भावांनो, आम्ही फिरायला आलो दोघ जण इथं.
या ब्रो,
आमची जरा मीटिंग आहे, इम्पॉर्टंट मीटिंग साठी. ए, आमची मीटिंग आहे, मीटिंग साठी आले बरं का.
मराठी.
आम्हाला एक मोठं स्पॉन्सर आले, त्याच्यामुळे इकडं आम्हाला बोलवलेलं आहे खास. ए नीट कॅमेरा तरी ऍड करून.
अबे साले. स्पॉन्सरशिप आले ब्रो भाई, मैंने
ए सोन्यावरच दाखव, खालचं दाखव. भावानो, उशी उशी सगळं घेऊन आलेलो आहे. काय काय दिसत नाही का?
त्याला म्हणलं बोट नाही दिसत माझं.
भावानो, इथं स्पॉन्सर चालू आहे, स्पॉन्सरशिपला आलेलो आहे.
Yes bro, yes bro, या ब्रो, ये लाल वाली वो ब्लू वाली लो. या ब्रो.
सस्ता.
या ब्रो, या ब्रो, मैंने सब ज्यादा वो नहीं देखे ब्रो, या जो इन लोगों ने नहीं देखे ब्रो. या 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 ब्रो.
ए ब्रो, ए ब्रो, तर भावानं बघू शकता आमचा डबल ब्लॉग चालू झालेले. तर आता ब्लॉग ही लवकरच पडणार आहे आमचा. खूपच एक्साइटिंग असा ब्लॉग आहे.
No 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 no.
मेले कमाय. अबे थांब की इकडे, ती इकडे गुलाब दे इकडे. अरे पाच मिनिटं. भावानो, हा ब्लॉग खूपच महत्वाचा असणार आहे. ब्लॉग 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 ना ब्लॉग
Bro, हे तुमच्यासाठी, फॉलोअर्ससाठी ब्रो. या ब्रो, या या ब्रो, या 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 ब्रो, या या ब्रो, या या.
तुझ्यासाठी.
बोल की या या ब्रो म्हणा ते तुम्हाला नाही. या ब्रो, या.
तर भावानो, पान आहे ते असं का तिथे बघा. आम्ही कसं होतं माझ्याकडे दाखव. इथं काय आता काय गिफ्ट उघडायला ना. हॅलो रूम मोबाईल
अरे कहना क्या चाहते हो?
भावानो, भावानो बघू शकताय पान. अहो भावानो, बघू शकताय.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है.
बहुत मोकलता है.
भावानो, एक नंबर पान लावला खाऊ.
एक नंबर पान.
आम्ही घरी चाललोय आता.
हो.
आणि जातो. हम्म. मला भेटतो घरी गेल्यावर.
या बालीवर बालीवर नवीन टाकलं बालीवर.
चष्मा घाल, चांगला दिसतोय आणि दमाने जा.
तीन महिने झाले, तीन महिने झाले म्हणतोय माझे दिवस चांगले चालले. मी म्हणलं एक लाईफ मध्ये पोरगी आहे काय तर म्हणतोय ना.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
तुम्हाला काय या गोष्टी म्हणणार सांगा.
क्वालिटी.
ते हसते म्हणल्यावर आले रे लास्ट
प्यारी समझ गई.
हातावर नाव काय काढतोय?
हात इथपर्यंत काढतो, इथपर्यंत इथपर्यंत इकडे इकडे दाखव, इथपर्यंत इथपर्यंत नाव काढ, इथपर्यंत नाव काढतो, इथपर्यंत.
हातावर आवडतो कलर
परत आपला हात बारका आहे, लय मोठा हात आहे.
हा,
तिथं बरं असं नाव काढतो तिथं.
अं, असा कसा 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 तिथवर एवढा.
छातीवर जायला लागलं.
मोबाईल बंद करो, हाथ जोड़ के मैं क्लोजला open open relationship, open relationship.
बघ की आता. open बेत बेत नाही ते.
बेजा का प्यार किया तो डरना क्या.
चष्मा बी कसा Quality
I am sorry, Babu.
मग तिथेच पण ठेवतोय.
ए झापूक झुपूक झापूक झुपूक.
हा मानतोय आम्हाला. बोल,
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा.
नाव घेऊ काय?
स्वप्न सुंदरी.
बोल की.
काय नाही, छाप मार नको त्याच्यावर, छाप मार नको.
विषय बदलतोय आहे जाऊ. सांग लवकर काय विषय पुरे विषय काय सांग.
फार बरा झाडा चालवतो या. अक्षय, तुला कोण झाले? एक नंबर.
ए, विषय बदलतोय बरोबर.
विषय विषय नको बदलतो.
एक नंबर दिसतोय.
मला नको, मला नको.
किरणला पण एक असतं का? हो इथं, इकडे इकडे इकडे.
ए, मला नको.
भावानं प्रामाणिक माणसं काय राहिली नाही ती त्या
हिऱ्याला घाला, हिऱ्या हिऱ्या पण लय भारी दिसते. मी जायचं चांगला दिसत नाही. एक नंबर दिसतोय.
ए, इकडे धाव रे.
ऐक
ह्या जगात काय प्रामाणिक माणसं राहिले नाही ते भावांनो. आम्ही विचारतोय आमच्या मित्राला काय विषय तर काय सांग ना खरं काय विषय हातावर नाव काय काढतोय.
दाखव दाखव.
हा इथं काय काढलेलं सांगा तुम्हाला खरं खरं नाव घेत नाही पण
मग कसं सांगणार आहे? सांगणार कसं आहे?
मैं नहीं बताऊंगा.
नाव घेत नाही.
राहू द्या. कशा पाय सांगा ना हे बी सांगा ना आम्हाला.
श्री काढलेलं श्री.
पोरगी कुठले आपल्याच कॉलेज बघा हिंट देतो तुम्हाला आमच्या कॉलेजची पोरगी.
हम्म. हा, आता याला समजलं.
हा हा, काय विषय पैसे सांगत नाही
म्हणजे ते म्हणताय होय मला नाही.
बघ काय आता.
खरंच काय नाही, खरंच काय नाही.
फिरायला जात नाही बोल.
पाच पाच सात नऊ दहा अकरा.
आजा फिरायला जात नाही काय आम्हाला एरिया सांगत होतो फिरायला जातो.
हम्म, ए बाया, मी काय कोणाला काय सांग सांगितलं उगा आपल्या
येल रवानी दिसतंय का नाही? कल कल
तो आता एल्डरच म्हणणार आहे. विषय चाललाय म्हणलं. याड लावते
येल कसला सेक्सी दिसते.
हळूहळू हळूहळू कसं याड लावते बघ की आता.
यो यो चित्तर सिंग ए विषय काढा
ते काय बरं काढ नाही बंद कर.
अहो त्या
नाही नाही बंद कर बंद.
नाही काढायचं तरी बंद कर बंद नाही काय करायचं आपण.
ए तसले विषय पुरी पुरी भारी आपलं शाळेत बघा
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
आ, एवढ्या शाळा कॉलेज
दहाला आलाय घरी, दहाला. आता वाजले त्या
पावणे दोन आपलं.
दिसना खूप
साडे साडेबारा.
हा अरे पोट तर किती बोलतोय बोला कसा विषय बदलतोय तोंड बघा तोंड तोंड माझं हा
शाळा शिकायची इच्छा.
अरे
बिग बॉस मला सगळं करायला लागले.
सूरज सूरज आहे का? सूरज आहे शाळेत.
कसा विषय बदलतोय आहे का? कसा विषय बदल कोण सुरत
कोण सूरज?
दिन दहाडे
बिग बॉस मला सगळं करायला लागले. मला आता होतंय आता आता होतंय बिग बॉस. ते पुरीचा विषय सांग. ए पंचायत वीरेन विचारायला पार्टी
काय विषय काय की काय विषय तुझं संग आहे का नाही?
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का.
ए आंबा काय
मैं नहीं बताऊंगा.
हाय का नाही हो? हाय का नाही?
तुमच्या नाही बाबा काहीतरी होऊ
काय करायचं उठवू नका म्हणजे चालेल तो.
हसला म्हणजे आहे.
हसलं म्हणजे आहे अरे तू आहे आबाळ दिसलाय त्या दिवशी फिरायला जातोय काय माग बसवतोय काय सोडाय काय जातोय रूम पर्यंत.
हसला म्हणजे आहे. बघ का
घर आहे तुझं तिथं.
बघ कसं सांगतोय
म्हणजे आहे, म्हणजे आहे, म्हणजे आहे.
रायटर का हा घर आहे म्हणतोय अजून.
तुम्ही
अरे शिव्या बिव्या ती बघीन आमच्या मी तू काय करतो आणि हे म्हणतोय मला ते आवडते तिला मी धोका देतो यार. जी आवडते तिला मी धोका
हा?
बलात्कार करतोय मला.
खत्म,
आयसा.
हा? जे आवडतोय त्याला खोटं बोलतोय.
bye bye, tata, good bye, गया.
तिकडं माझ्या नाव व्हायचं एखादा. हा बड म्हणतो. बघ की, काय तर होतंय. आलं पाणी.
खोटं बोलतोय खोटं माधुरचोत कसा विषय बदलून गेला बोल आहे का?
पाणी पाणी आता प्यावंच लागणार आहे.
बघ की आता व्हिडिओ चालू होता. हे बी माधुरचोत आहे बा. ते बी खोटं बोलतोय आम्हाला. हे जर आहे. हे जर आहे मग.
मैं भी तो अनाथ हूँ, मुझे भी एक निवाला खिलाओ.
त्याला निवाला दे रे.
तू मुझे गलत मत बोल तू.
त्या कसं आहे बोला, निवाला बघतोय. ए भाई
मैं भी गरीब हूँ. काळा दिसतोय, काळा चेहरा आला.
मुझे भी एक निवाला खिलाओ, मैं भी तो गरीब हूँ. आना तो.
खत्म,
निवाला नाही, नेवला नेवला. मेरे सोल की साड़ी या का कुठतरी या का या काकाला भाई मेरा है दिल से प्यारा. हाँ हाँ, हाथ नहीं छोड़ना, साथ नहीं छोड़ना. हे का ते बी खाल्लं.
वेळ हित होती काय? हित काय?
शिव्या देतोय साजा आंबाडगिरी करतोय साज. हे पटलं आपल्याला.
नाही, परिस्थिती
बघ काय
परिस्थिती.
<laughs>
माँ खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी इनकी अम्मा बहन पे आ.
बरेच ती चेष्टा करतायत. या घरे बिस्की बाकी चूत.
खत्म.
हा.
काफी मैं गाली देता काफी, पर जिंदगी में बढ़ने.